कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच kokan katta लाईव्हच्या सोशल मीडियाच्या सर्व प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. Ratnagiri शहरातील एका वकिलानं मोबाईलच्या स्टेटसवरती आत्महत्येची माहिती देऊन भाटेखाडी पुलावरून उडी घेत आपला जीव दिलाय. या घटनेनं मोठी खळबळ निर्माण झाली आहे. मात्र या आत्महत्येमागचं नेमकं कारण अद्याप समजू शकलेलं नाहीये. Ratnagiri येथील वकील Sourabh Sohani असं आत्महत्या करणाऱ्या वकिलांचं नाव आहे. नेमकी घटना काय घडली ते देखील सविस्तरपणे पाहूया. काल म्हणजे सोमवारी त्यांनी उडी मारल्याचा धक्कादायक प्रकार हा समोर आला आणि आज म्हणजे मंगळवारी सकाळी मृतदेह समुद्रकिनारी मिळालेला आहे. उडी मारणाऱ्या वकिलांचं नाव Sourabh Sohani असं आहे. माझ्या मृत्यूला कोणाला जबाबदार धरू नये असं आत्महत्या करण्यापूर्वी मोबाईलला स्टेटस त्यांनी ठेवलं होतं आणि या स्टेटसमुळं एकच खळबळ निर्माण झाली आहे. यानंतर त्यांच्या सहकारी आणि काही वकिलांनी तात्काळ शहर पोलीस ठाण्याशी संपर्क देखील केला. सोमवारी रात्री नऊ ते साडेनऊ वाजताच्या दरम्यान Sourabh Sohani यांनी आपल्या मित्रांची गाडी घेऊन जेवायला जातो म्हणून सांगितलं आणि यानंतर मोबाईलवर स्टेटस ठेवून भाटेच्या पुलावरून त्यांनी उडी मारली. दरम्यान गेल्या दहा वर्षापासून सोहनी हे Ratnagiri मध्ये वकील म्हणून कार्यरत होते. मूळचे राजापूरचे असलेले Sourabh Sohani Ratnagiri शहरातील थिबा पॅलेस येथे मित्राबरोबर भाड्यानं राहत होते. काल रात्री सौरभ यांनी मोबाईलला स्टेटस ठेवलेलं होतं, माझ्या मृत्यूला फक्त मी जबाबदार आहे. माझी शेवटची इच्छा म्हणून कृपया माझ्या मित्रांची, माझ्या नातेवाईकांची, माझ्या रूममेटची, मी राहत असलेल्या मालकाची अथवा अन्य कोणाचीही कोणतीही चौकशी करू नये ही विनंती, क्षमस्व, असं मोबाईलला स्टेटस त्यांनी ठेवलेलं होतं. Sourabh Sohani यांनी स्टेटस काल रात्री म्हणजे सोमवारी त्यांचे मित्र वकील महेंद्र मांडवकर यांनी वाचल्यानंतर तात्काळ शहर पोलीस ठाण्याशी संपर्क साधला. शहर पोलिसांनी मोबाईल लोकेशनवरती शोध घेण्याचा प्रयत्न केला. कोर्टाच्या जवळपास लोकेशन दाखवत असल्यामुळे ते शोधायला गेले. शहर पोलीस ठाण्याचे पथक सौरभ यांना शोधत असताना भाटेच्या पुलावर त्यांना मोटारसायकल मिळाली, परंतु समुद्राला खूप पाणी असल्यामुळं आणि रात्रीची वेळ असल्यामुळं स्पष्ट काही दिसत नव्हतं. मंगळवारी सकाळी समुद्रकिनारी Sourabh Sohani यांचा मृतदेह आढळला आणि एकच खळबळ निर्माण झाली आहे. काल बेपत्ता असल्याची तक्रार दाखल झाल्यामुळं पुण्यामध्ये वकील असलेले त्यांचे भाऊ सकाळी मंगळवारी Ratnagiri मध्ये दाखल झाले आहेत. त्यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली आणि या घटनेची नोंद Ratnagiri शहर पोलीस ठाण्यात करण्यात आली असून अधिक तपास Ratnagiri पोलीस करत आहेत. kokan katta news, Ratnagiri.